मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीची बैठक उत्साहात संपन्न. 19 फेब्रुवारी रोजी सातपूर परिसरामध्ये मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी बैठकीचे आयोजन सातपूर कॉलनीतील शिंपी हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी सातपूर परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने यावेळी नवनियुक्त नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. मागील वर्षाचे अध्यक्ष जीवन रायते यांनी प्रास्ताविक केले, तर कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी आभार मानले. यावेळी समितीच्या वतीने पुढील कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 2026 कार्यकारिणीसाठी अध्यक्ष, कार्याध्यक्ष पदांसाठी इच्छुकांची नावे घेण्यात आली. आज सायंकाळी 5 वाजता मसाला झोन येथे अध्यक्ष, कार्याध्यक्षाची निवड करण्यात येणार असल्याचे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
सातपूर जन्मोत्सव सोहळा हा आपला कशा जे काही कार्यक्रम आयोजित केले होते त्याहीपेक्षा आपण अजून त्यामध्ये काही बदल करता येईल का, यासाठी आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचं काम आपल्याला महाराष्ट्रभर या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. सर्वप्रथम सातपूर विभागाने घालून दिलेला आदर्श येत्या काळामध्ये एक विशेष कार्यक्रमाचा मी उल्लेख करेन की खाजगी शाळेमध्ये मुलांसाठी ज्या स्पर्धा आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या आयोजित केल्या जातात, त्या स्पर्धांच्या माध्यमातून अत्यंत तळागाळातील गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत हजारोची बक्षिसं मागच्या वर्षी पोहोचवण्यात आले. जे काही डान्स सादर करण्यात आले त्या डान्सला 4000, 5000, 6000 असं रोख स्वरूपात बक्षीस आपल्या पदाधिकाऱ्यांनी दिले. त्या बालकांमध्ये अतिशय आनंदाचं आणि चांगलं वातावरण याचा उद्देश खूप चांगला आहे. आपण अजून या दृष्टीने प्रयत्न करूया. आपण सर्व या ठिकाणी आलात, सर्वांचे या ठिकाणी
आणि यानंतर हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करणार आहोत. या सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर महिला नगरसेविका आणि त्याचप्रमाणे आपल्या 2025च्या कार्याध्यक्ष दीक्षाताई या सर्वांना मी विनंती करतो की आपण पुढे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालायचा आहे. सर्व उपस्थित
सन्माननीय नैनाताई जाधव यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठाकडे यावं.
त्यानंतर गणेश सोहळा समिती 2000 त्यानंतर
ओके.
नगरसेवक व आपले सातपूर शिवजन्मोत्सवाचे सर्व सभासद यांच्याबद्दल मी सातपूर शिवजन्मोत्सव 2025 वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण काल निरोप मिळाला, आज पटकन आज मिटिंगला आपण हजर झाला. आपण हे आपलं गेल्या 8 वर्षापासून आपण शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये सातपूर विभागामध्ये साजरा करतो. साजरा करत असताना नेहमीच आपले नगरसेवक असतील किंवा सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे पदाधिकारी असतील, हे नेहमीच आपल्याला सर्व मिळून सपोर्ट करतात. त्यामुळे हा सर्व सातपूर शिवजन्मोत्सव एवढा मोठा उत्साह साजरा होतो. आपण नाशिकमध्ये बाकी विभाग जर बघितले, प्रत्येक ठिकाणी 2 शिवजन्मोत्सव झाले, 3 झाले, परंतु गेल्या आता 9 वर्ष चालू, आपण 9व्या वर्षापर्यंतही सातपूर विभागामध्ये एकच शिवजन्मोत्सव उत्सव साजरा होतो. त्या सर्व उत्सवाच्या साक्षीदार आपण आहात व त्या सर्वांचं योगदान आपण मोठ्या प्रमाणात योगदान देतो, म्हणून आज सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी गेल्या 2025 मध्ये आपण सातपूर गावात पोवाड्याचा कार्यक्रम असेल, सातपूर शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम असेल व 19 तारखेला जामखानाच्या ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम दरवर्षी आपण साजरा करतो. व मागील वर्षीचा हिशोब देखील आपण एक महिना झाल्यानंतर शिवजन्मोत्सवाच्या महिन्यानंतर आपण तो सर्व तो जमा खर्चाचा जो अहवाल आहे तो अहवाल आपण सादर केला व सर्व सर्व त्याच्या प्रती हे सर्व सभासदांना आपण मोठ्या प्रमाणात दिल्या. आणि यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आपण साजरा करू व जर काही कोणाच्या कल्पना असतील किंवा कोणाच्या काही संकल्पना असतील त्या सर्वांनी आपण या उद्देशाने आपण मांडावा. त्या निमित्ताने आपण ज्या ज्या काही नवीन नवीन संकल्पना असतील आपण त्या नक्कीच राबवू. परंतु जे काय आपण नवीन निर्वाचित अध्यक्ष नेमतो, कार्याध्यक्ष नेमतो किंवा खजिनदार असेल, सचिव असेल किंवा उपाध्यक्ष असेल, आपण नेहमी दरवर्षी आपण नेमणूक करत असतो. परंतु यावर्षी आपण अध्यक्ष पद असेल किंवा कार्याध्यक्ष असेल त्याचप्रमाणे आपण सचिव पदासाठी, उपाध्यक्ष पदासाठी, अजून बाकी पदासाठी सर्व लोकांचे आपण नाव घेणार आहोत. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी सातपूर शिवजन्मोत्सव 2025 मध्ये सर्वांचे आभार व्यक्त करतो व 2026 जो काय नवीन अध्यक्ष होईल त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करताना सर्व भागाला न्याय देता येईल या दृष्टीतून चिंचोळ्या शिवारात एक कार्यक्रम व्हावा, त्यासाठी आम्ही जे आहोत त्या भागातली सर्व पक्षीय लोक तिथे आपल्याला ग्राउंड उपलब्ध करून देऊ. आपण तिथे कार्यक्रम करावा जिथे आमची रामकथा झालेली होती, मोठं ग्राउंड आहे उपलब्ध, तिथे एक कार्यक्रम घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो. एवढीच एक सूचना आहे.
कार्यक्रम करत असते आणि कार्यक्रम करत असताना प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला त्या ठिकाणी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, दोन उपाध्यक्ष असतात, सचिव असतो, सरचिटणीस असतात. मी जी समिती आपली त्यांना विनंती करतो, कारण गेल्या वेळेस मी फोन केले होते प्रत्येकाला, आपण प्रत्येक भागातून प्रत्येकाला स्थान द्यावं अशी मी विनंती करतो, जेणेकरून सर्वांना मान सन्मान मिळेल एवढीच मी समितीला तसेच शिवजन्मोत्सव समिती आम्ही सभासद आहोतच पहिल्या वर्षापासून आणि बरेच या ठिकाणी सर्वच सभासद आहेत. या ठिकाणी सर्वांचा मान सन्मान व्हावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आपण आज या ठिकाणी आपण आता या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उत्सवानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. आताच इलेक्शनची धावपळ सर्वांनी बघितली आहे. सर्व उमेदवारांनी काही निवडून आले, काही पडले असेल, पण आज आपण सर्वजण एकत्र आले त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सवानिमित्त, शिवजयंतीच्या उत्सवानिमित्त आपण सर्वजण सर्व गोष्टी, सर्व राग रोज विसरून आपण या ठिकाणी पुन्हा एकदा एकत्र आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निश्चितपणे यावर्षी सुद्धा जोरात साजरी होईल. आपण सर्व टीम चांगली काम करत असतात, चांगली काम करत आहोत आपण सर्वजण. तुमच्या बरोबर, तुमच्या पाठीमागे आम्ही तुमच्या बरोबर आहेच. यावेळेस सुद्धा अध्यक्ष निवडताना सर्वांना विश्वास घ्या, सर्वांना विश्वास घेऊन अध्यक्ष निवडा आणि सर्वांना स्थान द्या, हीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आता जसं दादांनी सांगितलं की ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांचे निकाल लागले आणि निकाल लागल्यानंतर आपण सर्व आपले जे काही उत्सव असतील सामाजिक भान ठेवून आपण सर्वजण परत एकत्र आलो, त्याबद्दल सर्वांचे पहिले अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो. सर्व जसं आपण शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतो आहे आणि त्यानंतर बाकी जे काही वर्षभरात कार्यक्रम येतात तेही आपण त्यामध्ये साजरा करतो. सर्वजण वेगळे वेगळे आयडियाज त्याच्यामध्ये घेऊन येतात आणि चांगल्या पद्धतीने आपण शिवजन्मोत्सव चांगला चांगला कसा साजरा करू शकतो. म्हणजे मागच्या वर्षी जर काही कमी राहिले असेल, ह्या वर्षी जर काही कमी राहिले असेल तर ते आपण पुढच्या वर्षी भरून काढण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच जणांनी इथं सूचना दिल्या, जसं भागवत भाऊंनी सूचना दिल्या की आपल्याला बाकी परिसरामध्ये पण शिवजन्मोत्सव सोहळा केला पाहिजे, साजरा केला पाहिजे. तर त्यानिमित्त आता जर मग नाना तिथं बसले, नाना म्हणे मग गंगापूरला पण घ्या, मग गंगापूरला पण साजरा करा, दादा बसलेले. म्हणजे एक विषय लक्षात घ्या की आपल्याला कुठेतरी सेंट्रलाइज पॉईंट करावा लागेल. पण मला असं वाटतं की जो प्रवेशद्वार आहे सातपूरचा, तिथे कुठेतरी एक आपला देखावा असला पाहिजे, कारण सर्व त्र्यंबकला जाणारे किंवा काय, कारण देखावा मध्ये असतो आणि आपला मेन म्हणजे सर्वांना तो दिसत नाही. मग कदाचित देखावा जर असू शकतो, ग्राउंड वेगळा ठेवा, देखावा वेगळा ठेवा आणि देखाव्यासाठी एक सेंट्रल पॉईंट द्या जो सर्वांना दिसेल सातपूरगावच्या एंट्रीला. आणि म्हणजे आता बऱ्याच डॉक्टरांना मी भेटलोय आणि तुम्ही सर्व भेटले, पण एका डॉक्टरांचा आवाज खूप मोठा असतो, तो अमोल वाजेंचा, तो खूप कडक आवाजात बोलतात. तर मला असं वाटतं गेल्या बऱ्याच वर्षापासून अध्यक्षाची संधी ते मागताय, त्याच्यामुळे सर्व कमिटीने, सर्व सदस्यांनी विचार करावा आणि आमचे डॉक्टर अमोल वाजे यांना अध्यक्षाची संधी द्यावी. कोणी असेल प्रेसमध्ये, प्रश्नच नाहीये, पण एक संधी तिकडे द्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या नियोजनाच्या बैठकीप्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, सन्माननीय नगरसेवक, आज या ठिकाणी अण्णांनी सांगितलं का निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढले आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती म्हणली तर सर्वजण एका फोनवरती एकत्र आले. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. या वर्षीच्या शिवजन्मोत्सव समितीच्या निमित्ताने आपण सर्वजण, सर्वांना आपले नियम माहीत आहेत. आता आपल्या समितीची ताकद पण आपल्याला समजली असेल की समितीच्या सभासदांपैकी आपले किती नगरसेवक झाले ही आपल्या एकीची ताकद आहे. आणि समितीच्या माध्यमातून आपण सर्वांनी शेवटचे जे 15 दिवस कार्यकारिणी डिक्लेअर झाल्यानंतर 1, 2, 3, 4 जेवढे अध्यक्ष इच्छुक असतात कुठेतरी क्रायटेरिया लावून सर्वांना एकत्र घेऊन निर्णय घेतला जातो. कोणी नाराज होतं, कोणाला पुढच्या वर्षी संधी मिळते. आपण सर्वांनी समितीला समजून घेऊन यात आपलं योगदान द्यावं. फक्त या ठिकाणी निवड समिती असते त्यावेळेस येऊन या भागात अध्यक्ष करा, या भागात पद द्या, आम्हाला अध्यक्ष करा, कार्याध्यक्ष करा, हे न करता शिवजन्मोत्सव समितीत आपण सर्वस्व म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे. काम करणारी कमिटी फक्त नावाला असते, पण आपण सर्वजण एकत्र त्यांच्या पाठीमागे उभं राहतो. आणि गेल्या 8 वर्षापासून सतत सर्वजण एकदम पारदर्शक काम करत असल्यामुळेच या ठिकाणी एवढे लोक एकत्र येत आहेत. नाही तर अनेक उत्सव सुरू झाले, अनेक उत्सव संपले देखील, पण आपल्या सर्वांची एकी असल्यामुळे आणि समितीमध्ये एक पारदर्शकता असल्यामुळे हा उत्सव आपला टिकला आणि यापुढे अनेक वर्ष टिकेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. मी आपल्या सर्वांच्या वतीने व आपण सर्वांनी जे माझ्यासारख्याला आशीर्वाद देऊन या पंचवार्षिक निवडणुकीत निवडून दिलं त्याबद्दल देखील सर्वांचे आभार. आणि यानंतर आम्ही जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत, आम्हाला गट नोंदणीसाठी 11 वाजेला बोलवलेलं आहे, म्हणून मी सगळ्यांच्या वतीने समितीला खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला जी जबाबदारी द्याल तन मन धनाने आम्ही पार पाडू एवढा शब्द देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मनापासून स्वागत करतो समितीच्या वतीने. नक्कीच आतापर्यंत जेवढ्यांनी आपले भाषण केली तर निवडणुकीच्या अनुषंगाने काहींचा विजय झाला, काहींचा पराजय झाला. सर्व विजयी उमेदवारांचे मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर जे पराभूत झाले त्यांनी खचून न जाता येणाऱ्या काळात आपलं काम असंच जोमानं चालू ठेवावं व पुढील आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचं मी पुन्हा एकदा वैयक्तिक माझ्या कुटुंबियांच्या वतीने, परिवाराच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या संदर्भात माझी एकच सूचना असणार आहे. मागील 3-4 वर्षापासून आपण जे कार्यक्रमांचं, इव्हन दो पहिल्या वर्षापासून जे कार्यक्रमाचं स्वरूप आहे, माझी एकच विनंती या निमित्ताने आमच्या सगळ्या कमिटीला पण असणार आहे आणि आपण सर्वजण सभासद आहेत त्यांना असणार आहे की कार्यक्रमाचं स्वरूप जर आपल्याला यावर्षी बदलता आलं, म्हणजे जो लाईव्ह शो होतो, जो महाराजांचा जीवनपट दाखवला जातो, वर्षानुवर्ष तो जीवनपट त्यात थोडाफार बदल करून दाखवला जातो, तर त्याच अनुषंगाने शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित जर इतर काही कार्यक्रमाचं नियोजन, बरोबर बाळासाहेब, जसं फोक आख्यान, बाळासाहेब फोक आख्यान आपण जे मागे बघितलं होतं तर त्या कार्यक्रमाच्या संदर्भात थोडासा कार्यक्रमात बदल होणं यावर्षी अपेक्षित आहे. सगळे उत्साहात आहे, जोशात आहे, त्यामुळे कार्यक्रम पण जोरात होईल अशी अपेक्षा आहे. तर माझी विनंती असणार आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एका दिलाने एका मनाने आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या उत्साहासाठी जमा झालो. आणि म्हणून जसं भागवत भाऊंनी सांगितलं की आपला हा भाग आहे आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भागातून हा कार्यक्रम झाला पाहिजे, तर त्याला माझं सहमत आहे की भाऊ एकदा तरी चिंचोळा भागात हा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि महेंद्र भाऊंनी सांगितलं की अमोल भाऊंना, डॉक्टर साहेबांना अध्यक्ष करा, तर जे पण नावं येतील आमच्याकडून पण आम्ही सांगू की भाऊ खरंच सर्वसाधारण आता जे नगरसेवक होऊन गेले अध्यक्षामध्ये त्यांचा आम्हाला खूप गर्व आहे की कारण या एक ज्या एकजुटीचा जो खूप मोठी अशी ताकद मिळते आणि म्हणून त्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वसाधारण कार्यकर्त्यांचा देखील या ठिकाणी विचार करावा हीच माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी एक माझी इच्छा मांडतो आणि सर्वांना सारखाच मानपान मिळतो या ठिकाणी, म्हणून सर्व तळागाळातील कार्यकर्ते या ठिकाणी जमा होतात आणि एका दिलाने एका मनाने काम करतात. तर मी मागील कमिटीला पण माझ्याकडनं शुभेच्छा देतो. आणि मी देखील एक अध्यक्षासाठी 8 नाही परंतु 7 वर्षापासून भाऊ इच्छुक आहे, तरी पण या ठिकाणी सर्वसाधारण कार्यकर्त्यांचा विचार व्हावा हेच सांगतो.
ग्राउंडवर आपण सुरुवात केली होती, त्याच्यानंतर जेव्हा अशोकनगरला शिवजयंती करण्याचं ठरवलं त्या ठिकाणी अनेक झाडं झुडपं होती. हिरामभाऊ सारखे माणसं असतील, अनेक माणसं आहेत तर ते पहिल्या वर्षापासून ते ग्राउंड साफ करण्यासाठी मेहनत घेत आलेले अनेक लोक इथं अनेक चेहरे आहेत. खरं तर आज आपल्या सातपूर परिसरात म्हणण्यापेक्षा नाशिक जिल्ह्यातली सर्वात मोठी शिवजन्मोत्सव समिती जी असेल ती सातपूर शिवजन्मोत्सव समिती. आणि या समितीला नावारूपाला आणण्यासाठी अनेक बंधू भगिनी असतील यांनी मला वाटतं 2-2 3-3 वाजेपर्यंत काही लोकांनी नानाजी घरून डबा आणायचे. जेव्हा पहिल्या वर्षी ते ग्राउंड साफ करत होते तिथं डबा बसून खायचे आणि 3-3 वाजेपर्यंत रात्रीचं काम करून या शिवजन्मोत्सवासाठी मेहनत घेतलेली आहे. माझी एक सर्वांना विनंती, आज एखाद्या झाडाला फळं लागल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मला याच्यातलं एखादं फळ मिळावं. म्हणजे मी थोडंसं कटू बोलतोय, परंतु हे सत्य आहे, कोणीतरी ते बोलणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे ते बोललं पाहिजे. आज शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून अनेक आमच्यासारखे तरुण नगरसेवक पदापर्यंत पोहोचले, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात अनेक चेहरे महापालिकेत भविष्यात या माध्यमातून तुम्हाला आम्हाला दिसणार आहेत. परंतु एक महाराजांप्रती निष्ठा म्हणून आपण हे सेवा कार्य म्हणून सर्वांनी मला वाटतं जेव्हा अध्यक्ष कोण होईल, कार्याध्यक्ष कोण होईल याच्यापेक्षा आपली काहीतरी जबाबदारी, आपण या सातपूर शहराचे नागरिक, या नागरिक असल्या कारणाने आपण त्या जबाबदारीतून पळवाट शोधण्यापेक्षा कोणाला अध्यक्ष केलं, कोणाला कार्याध्यक्ष केलं याच्यापेक्षा जोही अध्यक्ष होईल, ज्याप्रमाणे आम्ही सर्व आतापर्यंत वागत आलोय, अध्यक्ष कोण झाला याच्यापेक्षा तो आपला अध्यक्ष आहे आणि आपलं कर्तव्य त्याच्या सोबत राहणं, रात्रंदिवस जे काम आपल्या हाताला पडेल ते करण्याची तयारी आपण सर्वांनी ठेवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि होणाऱ्या कार्यकारिणीस मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांसमोर प्रार्थना करेल की नागरिकांच्या हातून, या नगरसेविका नगरसेवकांच्या हातून सातपूरकरांची, परत आपल्या गायकताई इथे सिडको प्रभागातील जेवढे पण उपस्थित आहे त्यांच्या त्यांच्या प्रभागातील त्यांच्या हातून नागरिकांची चांगली सेवाच घडू दे. आणि एवढंच सांगेल की दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपल्या इकडे खूप मोठा उत्साहात शिवजन्मोत्सव हा साजरा होणार आहे. तर मी माझी फक्त एक इथे खंत व्यक्त करणार आहे. ती खंत अशी आहे की आपण दरवेळेस जे आपण सिटिंग ठेवतो लोकांना बसायला, जे आपले गेस्ट येतात त्या गेस्टला ती सीट व्यवस्थित भेटते की नाही याच्यासाठी दोन माणसं तरी नेमावे, कारण की सगळेच लोक इथे छान भरघोस दान देतात. महाराजांची जयंती खरं तर हे आपलं कर्तव्य आहे.
पण असं होता कामा नये की त्या ठिकाणी बसायला जागा भेटत नाही, कारण मागच्या वेळेस माझ्या बरोबर झालं, बसायला जागा दिली नाही, VIP entry वेगळ्यांनीच घेतली. असं होता कामा नये. मी माझी एवढीच खंत व्यक्त करते आणि दोन शब्द बोलून थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना सुद्धा अभिनंदन आणि पुढच्या वाटचाली शुभेच्छा देते. आज या ठिकाणी जो पण अध्यक्ष कार्याध्यक्ष होईल त्याला सुद्धा मी शुभेच्छा देते. मागच्या आपण कार्यकाळात बघितलं असेल, बरेच चांगल्या प्रकारचं नियोजन हे अध्यक्ष, कार्याध्यक्ष व संपूर्ण समितीच्या वतीने, कोर कमिटीच्या वतीने आयोजन हे करण्यात आलेलं होतं. तरी त्यामध्ये काही त्रुटी असतील किंवा काही चांगलं काम त्या ठिकाणी उभारलं असेल तरी आपण त्या ठिकाणी येऊन सांगावं आणि यामध्ये बरेचसे काही चेंजेस सुद्धा यापुढे करण्यात येतील. या या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.